तर नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणीचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज कुठं घेऊन जाणार आहे, तर आपल्या नवीन घरी घेऊन जाणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करणार आहे की कशा पद्धतीने आपण ते घर बांधलेलं आहे. त्या घराची खूप अशी कहाणी आहे, ती कधीतरी ऐकवेन तुम्हाला, पण आता म्हटलं चला आज तुम्हाला दाखवायला पाहिजे, जास्त दिवस नाही का असं सस्पेन्स नाही ठेवला पाहिजे त्यासाठी. तर अजून एक की मी आणलेली आहे भगवत गीता. तर माझी मुलं पण वाचत आहेत, तर मी पण वाचत आहे. तर मी ह्यात एक पेन्सिल पण ठेवलेली आहे काही नोट करायला. आणि तर मी पूर्ण बघा तुम्हाला दाखवते. तर पार्श्वभूमी इथून मी स्टार्ट केलेलं आहे वाचायला. तर आता माझे 23 पान झालेले आहेत. आता ह्या पुढं सगळं वाचेन. तर मी हे का वाचत आहे ना, तर ते पण मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन ह्याचा माझा अनुभव. आणि तर सर्वांनी वाचावी भगवद्गीता असं मला तरी वाटतं. ह्यातनं खूप छान असं आपल्याला ज्ञान मिळते आणि छान संस्कार पण मिळतात लहान मुलांना वगैरे. तर आवर्जून जमलं तर सर्वांनी भगवद्गीता ही वाचावी. तर ही मला पडलेली आहे 200 रुपयाला. आणि मुलांच्या पण शाळेत असं चालू आहे की भगवद्गीतेवरती पेपर आहेत आणि जो कोणी त्या पेपरमध्ये पास होईल बहुतेक त्यांच्यासाठी काहीतरी बक्षीस आहे, पहिलं मोठं बक्षीस आहे. त्यामुळे सर्व मुलांनी ज्यांना आवड आहे त्यांनी तर भाग घेतलेला आहे. माझ्या दोन्ही मुलांनीही स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे, त्याचबरोबर माझंही वाचन चालू आहे. तर मी हे पूर्ण वाचल्यानंतर किंवा आधीमध्ये तुम्हाला थोडंसं शेअर करेन. तर चला आता आपण जास्त वेळ न घेता जाऊया आपल्या घरी.
तर सर्वात आधी बघा, मी गुरुवारी अशा पद्धतीने ना कलशाला ही साडी शिवलेली आहे, जी की आपण महालक्ष्मीला पाहतो त्या अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर थोडीशी आपली रेसिपी पाहणार आहोत की जी मी मेथीची भाजी वेगळ्या पद्धतीनं केलेली आहे. आणि भाजी झाली की आपण घर जे की सुरुवातीपासून मी कशा पद्धतीनं म्हणजे आम्हाला काही अडचणी आल्या काय आल्या त्या सर्व मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ छान आहे तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर अजून कोणी नवीन ताई, मावशी, दादा, मित्र असतील तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास व्हिडिओ शेअरही करा. तर चला आता आपण पाहूया भाजी.
पाहू शकता एक पेंडी इतकी मेथी ही सोलून घेतलेली आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. कारण की एक पेंडीची भाजी बघा आपल्या सर्वांना जर चौघ जण असलो तर पुरत नाही, मग त्यासाठी मग आता काय करायचं, तर मी अशा पद्धतीने ना बटाटे वगैरे टाकून अशा पद्धतीने भाजी करणार आहे. तोपर्यंत इकडं माझी शेवग्याची भाजी ही झालेली आहे, म्हणजेच की आमटी. आता कढईमध्ये मी
मेथीची भाजी करणार आहे. तर त्यासाठी आहे बघा तेल टाकायचं आणि 4-5 मिरच्या, भरपूर लसूण, जिरे असं मी ना बारीक करून घेतलेलं आहे आधीच आणि थोडीशी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, कारण की आपण बटाटे टाकणार आहे त्यासाठी. आणि जी लसणाची आणि मिरचीची जी पेस्ट केली होती ती टाकली, ती छान भाजल्यावर त्याच्यामध्ये एक 5 मिनिट छान असे बटाटे परतून घ्यायचे आहेत. छान असे परतून झाले की मग त्याच्यामध्ये आपण मेथीची भाजी टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पुढं पाहू शकता की मी कशा पद्धतीनं करत आहे. तर अशी भाजी केली ना भरपूर जणांना पुरते पण, आणि उपवासा दिवशी बघा असं ना सुकी भाजी असली की खूप छान असं वाटतं. तर त्यासाठी मग म्हणलं अशा पद्धतीनं आज आपण भाजी करूया आणि मुलांनाही अशा पद्धतीनं भाजी खूप आवडते, कारण की त्यांना बटाटे आवडतात आणि मिस्टरांना पण बटाटे खूप आवडतात. त्यामुळं मग म्हणलं आज आपण अशा पद्धतीनं भाजी करूया. तर मग मी अशी केलेली आहे आणि तुम्हाला पण कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा आणि अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी पाहत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आहे ना आपली फॅमिली वाढेल. आणि आतापर्यंत तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि यापुढे असाच छान प्रतिसाद द्या. तर घरी मी पुढे दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय चेंजेस करायचे असे वाटतात ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर छान अशी परतून झालेली आहे. त्याच्यानंतर मी आहे ना इथं शेंगदाण्याचं कूट घेत होते डब्यातून, तर इथं 2 चमचे साधारण मी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तुम्ही जसं तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि छान असं ही आता भाजी परतून घ्यायची आहे. तुम्हाला आता आपलं घर दाखवणार आहे, त्यामध्ये काय काय चूक झाली, काय काय सुधारणा केल्या, तर त्याचेही मी तुम्हाला व्हिडिओ नंतर टाकणार आहेत आणि तेही तुम्ही पहा. आणि मग मी कशा पद्धतीनं घर बांधले हे तुम्हाला नक्की कळेल. तर आता आपण भाजीला आहे ना एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, कारण की आहे ना बटाटे छान असे शिजले जातात आणि ही मेथी तर कडू नाही, मी खाऊन बघितलेली होती, त्यामुळं झाकली तर चालते, नाहीतर काय काय मेथींना झाकायचं नसतं. तर एक 5 मिनिटं झाकून झालेली आहेत आणि छान असे बटाटे शिजलेले आहेत. पण त्याच्यानंतर आपल्याला आहे ना भाजी अजिबात झाकायची नाही आहे. पुन्हा 5 मिनिटं ह्यामधील जे पाणी आहे ना ते पूर्ण असं आटेपर्यंत आपल्याला असंच हे भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पुढे पाहू शकता की मी अजिबात झाकलेलं नाही, तर पाणी अजून थोडंसं ह्याच्यामध्ये आहे, तुम्ही तर पाहू शकताय. तर ते पूर्ण आटवून घ्यायचं. तर आटवलं ना पाणी तर मेथीच्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते.
तर हे बघा 2021ला असं बांधकाम पूर्ण झालेलं होतं. हे टॉयलेटची टाकी वगैरे झाकलेली होती, पण ती चुकीची होती, जी की बेडरूममध्ये येत होती, त्यामुळं भविष्यात खूप अडचणी येणार होत्या, त्यासाठी ती फोडून घेतलेली आहे. आणि इकडच्या साईडला एक खड्डा काढलेला आहे, त्यासाठी आहे ना टॉयलेटची टाकी आता आयती घेतलेली आहे. आता अशी बांधून आपण नाही घेणार, कारण की आपली जागा थोडी आहे, तर एक गुंठा आहे जागा, तर तेवढ्यामध्ये आपल्याला सर्व ॲडजस्ट करायचं आहे. तर दुकानच्या गाळ्यामध्ये ती टाकी आता बसवायची आहे, जी की तुम्ही ही पाहता ती. तर काही इंजिनियर जे नवीन असतात ना त्यांना असं जास्त काही माहीत नसते वास्तुशास्त्राप्रमाणे, तर त्यांनी तिथं टाकी बांधलेली होती आणि त्याला आम्हाला साधारण 25,000 रुपये त्यावेळी खर्च आलेला होता आणि तेवढं नुकसान झालेलं आहे आपलं. अशी चूक जर कोणी नवीन घर बांधत असतील तर त्यांनी करू नका. त्याच्यानंतर बघा मुरुम वगैरे टाकला, धुम्मस अशा प्रकारे छान आम्ही करून घेतलेला आहे. तर जे माझ्याकडे छोटे छोटे व्हिडिओ होते ना ते पहिलेचे, तर मी ते तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर थोडे मोठे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर ह्या व्हिडिओमध्येच मी भरपूर सारा असं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत आपलं घर. तर असं छान धुम्मस वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग नंतर आहे ना, आता जिथं आम्ही राहतोय सध्या भाड्यानं तिथं पण फरशा वगैरे सगळ्या उकरलेल्या आहेत, त्यामुळं म्हणजे अशा उचललेल्या आहेत फरशा, कारण की इथं काळी माती आहे. तर त्यासाठी तुम्ही इथं पुढे पहा, मी इथं PCG करायच्या आधी किंवा बीड कॉन्क्रीट तुम्ही काय म्हणता ते, तर इथं मी सळ्या हांतरायला लावलेल्या आहेत. तर इथं काही गरज नाही असं सगळेजण म्हणत होते, पण रिस्क घ्यायची नव्हती, त्यासाठी मग अशा पद्धतीनं सळ्या वगैरे हांतरून त्याच्यानंतर PCG केलेले आहे. तर तुम्ही ते पुढे पाहाच, तर त्याचाही मी व्हिडिओ केलेला आहे. आणि नवीन कोणी घर बांधतं ज्यांना काही जास्त माहीत नसते आणि इंजिनियर लोक थोडंफार फसवत असतात, तर त्यासाठी मी सांगत आहे. आमचं क्रॉस पण जागेचा पूर्ण काढलेला नव्हता, तर दोन ठिकाणी क्रॉस झालेली आहे थोडी आपलं हे घर सुद्धा आहे ना, तर तेवढं आता होऊन द्यायचं. आता काय करायचं, आता झालेली चूक आहे. पण आम्हाला म्हणत होते की केस वगैरे होत्या त्या इंजिनियरवर, पण आम्ही तसं काही केलेलं नाही. आता नवीन सुरुवात असते आणि आपण तसं करणं चुकीचं ठरतं एखाद्याबरोबर, त्यामुळं आम्ही काही तसं केलेलं नाही आहे.
आणि अशा पद्धतीनं बघा हे बीड कॉन्क्रीट सगळं आपलं छान असं ओतून झालेलं आहे. तर हे पण नकोच म्हणत होते, पण परत त्यांनी पण विचार केला, माझ्याशी त्यांची सहमत झाली आणि अशा पद्धतीने छान असं आपलं बीड कॉन्क्रीट पण झालेलं आहे. आणि ते जे नारळाचं झाड दिसते ते पण आपल्याच जागेत आहे, जे की नरसोबावाडीला गेल्यावर नारळ आणलेला होता, तर त्याचं छान असं झाड आलेलं आहे. आणि ताईंनो मला एक गोष्ट सांगा, काय काय जण म्हणतात की दारात एक नारळाचं झाड नसायला पाहिजे, तर माझ्या तर आता मी लावलेलं आहे. तर तुमचं याच्यावर काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे भिंती पण ओढून झालेल्या आहेत. तर तिकडं तो तुम्हाला छोटासा खड्डा दिसतोय ना, तिथं टॉयलेट येणार आहे. त्याच्यासमोर इकडं बाथरूम येणार आहे. हा आपला बेडरूम आहे. त्याच्यानंतर पलीकडं किचन आहे, आग्नेयाला किचन आहे आपलं. आणि आता इकडं बघा हा गाळा आहे की ज्यामध्ये आता क्रश अँड वगैरे टाकलेला आहे. आणि आता तुम्हाला चौकट वगैरे लावल्यानंतर इथंपर्यंत बांधकाम आलेलं आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर अशा पद्धतीने एवढं बांधकाम झालं. त्याच्यानंतर मग म्हटलं चला असं शॉर्ट व्हिडिओ करायचा होता म्हणताना मोबाईल उभाच राहिलेला होता. तर अशा पद्धतीने खिडकीला डिझाईन केलेली आहे. पुढे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने डिझाईन आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी एंट्री केलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता हा आपला हॉल आहे. त्याच्यानंतर इकडं किचन आहे. किचनमध्ये पण चेंज केलेला आहे जिना, ते तुम्हाला पुढे जाऊन पाहायला भेटेल. हे बेडरूम आहे आणि तिथं कचका निघालेला आहे ना, तर तिथं आपण कपाट सुद्धा करू शकतोय. तर इथं टॉयलेट बाथरूममध्ये जाण्यासाठी रस्ता केलेला आहे. आणि आता बांधकाम कुठंपर्यंत झालेलं आहे तुम्ही पहा. लेंटेल पूर्ण झालेले आहेत आपले, जे की पोटमाळा म्हणतात काही जण ते. आणि त्याच्यावरती आहे ना बांधकाम चालू आहे वीटचं. आणि अशा पद्धतीनं बघा त्यांनी पण लेंटलवर फिरत होते. मी म्हटलं जरा जपून, तर ते म्हटले आता सवय झालेली आहे. त्यांनी पहिलं पण त्यांच्या घरी आहे ना असंच पाणी वगैरे मारायचे, पण मी खालूनच पाणी मारत होते पूर्ण घराला. तर इथं जिना आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर किचनमधनं जिना घेतलेला आहे आणि किचन आपलं थोडंसं लहान होणार आहे. तर बाहेरून पण दाखवते, तो गाळा होता. त्याच्यानंतर ही खिडकी आहे, अशी खिडकीला डिझाईन आलेले आहे. नंतर ज्यावेळी आपण गिलाव वगैरे करू त्यावेळी अजून छान दिसेल. तर इथं पोर्च येणार आहे आपला. आणि पूर्वेला आपल्या घराचं तोंड आहे, आग्नेयाला किचन आहे, त्याचबरोबर हॉल इकडच्या साईडला आहे.
आणि छान असं नारळाचं झाड पण आहे की ते मी पूर्ण घर होईपर्यंत तरी त्याला तोडू वगैरे काहीच देणार नाही आहे. आणि छान अशी डिझाईन करायची आहे आपण घराला. तर नारळाचं झाड सोडूनच सगळं करायचं आहे. नारळाच्या झाडाला अजिबात धक्का मी लावून देणार नाही आहे कुणालाच. तर अशा पद्धतीनं हे सगळं आतनं आहे. तर इकडं आहे किचन आणि तिथलं जे पायरीच्या पुढं आलं आहे ना ते आपण नंतर कट करून काढणार आहे. तर तिथं थोडंसं त्यांनी पुढं आलंय म्हणजे त्याशिवाय जिना होत नाही असं म्हणले, तर आम्ही म्हणलं चला असू दे. तर इकडं आहे बेडरूम आणि हा पोटमाळा वगैरे तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की सांगा. तर इकडे एल आकारचा असं पोटमाळा मी काढलेला आहे बेडरूममध्ये. आणि हा आहे दुकान गाळा, तुम्ही इथं पाहू शकताय. तिथं पण आपण सामान वगैरे ठेवण्यासाठी अशा पद्धतीने पोटमाळा काढलेला आहे. त्याच्यानंतर असं आत आलं की इथं तुम्ही पाहू शकताय असं थोडासा पेस ठेवलेला आहे. आता तिथं काय करायचं ते बघूया. हे आहे टॉयलेट, त्याच्यानंतर बरोबर त्याच्या समोर आहे बाथरूम. आता ते पूर्ण छान असं झाल्यावरच तुम्हाला कळणार आहे. आणि खोऱ्या आपला कोणीतरी घेऊन गेलेला आहे. मी आज जाऊन बघून आले होते, खोऱ्या गेलेला आहे. आणि आता इथून अशा पद्धतीने हे आपला हॉल दिसत आहे, तर तुम्ही पाहू शकताय. तर इंजिनियर वगैरे काहीही नसताना आम्ही हा नंतर प्लॅन काढलेला आहे, मी आणि माझ्या मिस्टरांनी, कारण की खूप दिवस झालं घराचं स्वप्न होतं आणि कसं बांधायचं काय बांधायचं हे सगळं आम्ही प्लॅन करून
तुम्ही येते आमच्या व्हिडिओमध्ये, हाय करा.
तर सर्व प्लॅन करूनच आम्ही आहे ना अशा पद्धतीनं हे बांधकाम केलेलं आहे. तर जिना जो आहे ना तो मी तुम्हाला आत येताना किचनमध्ये जो रस्ता दाखवला त्या साईडला होता. जर तिथं जर जिना घेतला असता ना तर कोणतंच मोठं सामान आपल्याला किचनमध्ये घेता आलेलं नसतं आणि तो दरवाजा मग त्या आपल्या मेन दरवाजाला चिटकूनच आला असता. त्यामुळे आम्ही जिना अशा पद्धतीनं काढलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे पुन्हा एकदा मी बाहेरून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने हे आपलं छान असं घर उभारलेलं आहे. खूप ह्या घरासाठी म्हणतात की नाही असं लई वाट बघितलेली आहे, शब्दात सांगू शकत नाही मी तुम्हाला. तर ज्यांचं कोणाचं नवीन घर होणार असते किंवा ज्यांचं स्वप्न असते की ती त्यांनाच माहिती असेल की स्वतःचं घर म्हणजे किती इम्पॉर्टंट आहे, ते पण पूर्ण शून्यातनं आपण उभं करायचं आहे. आणि हे घर होताना ह्यांना ह्यांच्या एका मित्राची खूप सारी म्हणजे असं सपोर्ट दिला त्यांनी, त्यांना छान असं समजावून सांगितलं. म्हणजे एक पाठीवर छान असा हात त्यांचा होता. ते मी तुम्हाला पुन्हा कधीतरी एका व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर मी आणि तुमचे दादा तुम्हाला सांगूच. तर असे काही थोडेच मोजकेच असतात की मित्र ते छान असं सपोर्ट करतात की नाही कर, चल, असं काही होत नाही वगैरे. तर ना अशा पद्धतीने ह्यांना पण एक छान असा मित्र आहे.
तर ते नंतर आम्ही सांगू तुम्हाला कोण आहेत काय आहेत ते, पण नाही का ह्यांनी असायला पाहिजे त्या व्हिडिओमध्ये, म्हणून मी काही सांगत नाही आहे. तर अशा पद्धतीने घर झालेलं आहे आणि कधी सुरू केले हे पण मी तुम्हाला सांगते. सप्टेंबरच्या 7 तारखेपासून त्या दिवशी गुरुवार होता, तर त्या दिवशी ह्या बांधकामाला सुरुवात झालेली आहे. आणि आज आहे 27 डिसेंबर 2023, जे की बघा आता एवढ्या दिवसात आपलं एवढं घर छान असं उभारलेलं आहे. आणि आम्ही स्लॅब पण झालेला आहे, पण त्याच्या आधी खूप दिवस झालं मी दाखवेन दाखवेन म्हणते, पण दाखवलं नाही. कारण की काय असते बघा, आपलं एकतर एवढ्या दिवस झालं घर नाही आहे आणि असं सगळं जर सांगितलं तर कुठं तर नाही का असं थोडं मनात शंका असते, त्यामुळे मी दाखवलेलं नव्हतं.
त्यांचं पण करते काय चालू.
तर हे बघा स्लॅबची तयारी, 25 तारखेला स्लॅब पडलेला आहे आणि लाईट फिटिंग वगैरे सगळं वरूनच अंडरग्राऊंड केलेलं आहे.
हाय करा आमच्या सगळ्यांना.
आणि तिथं थोडं इथं दिसतंय ना डक्ट सोडलेला आहे. आणि अशा पद्धतीनं खूप फास्ट इथं आपलं स्लॅबचं काम झालेलं आहे. कारण की जे सेंटरिंगवाले होते ना, तर दादा ते, तर त्यांचं जे मटेरियल होतं ना ते दुसरीकडे अडकलेलं होतं, त्यामुळं आपल्या इकडं येण्यासाठी आहे ना थोडंसं वेळ झाला, त्यामुळं खूप फास्ट हे काम झालेलं आहे 25 तारखेला. जे की थोडं किरकोळ राहिलेलं आहे ते आता आपलं स्लॅब वाळला ना 15 दिवसानंतर तर ते करतील. तर अशा पद्धतीनं तुम्ही इथं पाहू शकताय स्लॅबचं सगळ्या सळ्या अंथरून झालेल्या आहेत आणि ह्यांनी पण इथं उभारलेले आहेत. आणि ती पाईप बघत होते, तर त्या पाईप आहे ना चांगली वापरा सर्वजण, मोदीची आहे. आता माझ्या लक्षात नव्हतं ती जवळून दाखवायची, तर नंतरच्या वेळी मी तुम्हाला नक्की ती पाईप कोणती आहे, किती mm ची आहे ते नक्की सांगेन. तर इकडं आहे पोर्च, तर हे पण आता ते बांधतील, संध्याकाळी नाईट काम करणार आहेत, त्यामुळे हे सगळं होणार आहे आपलं काम.
सांगलीकर हाय करा, हाय करा. हा.
आम्हाला सेंटरिंगवाले असो किंवा गवंडी काम करणारे सर्वजण जे आहेत ना ते खूप छान असे भेटलेले आहेत. आणि आहे ना त्यामुळं असं कधी हे दिवस गेले, कधी एवढं घर झालं हे एवढं लक्षात नाही आलं, की असं वाटलं की लवकर आपलं काम झालेलं आहे. ते खूप सर्वजण छान आहेत, त्यांचा खूप स्वभाव छान आहे. तर तुम्हाला शेवटी एखाद्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांना भेटवेन. तर हे दादा आहेत ना ते पण बघा, मी ज्यांना सांगलीकर म्हणले ना त्यांचे मोठे भाऊ आहेत. आणि जो आता स्लॅब पडलेला 25 तारखेचा जो दिवस आहे ना त्याचा व्हिडिओ मी नंतर दाखवेन. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगायला अजिबात विसरू नका.
लाईक करा.
तर आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.